सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
कातकरी मुला मुलींची अनुदानित आश्रम शाळा बाबरे येथे प्रवेशोत्सव साजरा. एबीएम समाज प्रबोधन संस्था कल्याण संचलित कातकरी मुला मुलींची अनुदानित आश्रमशाळा बाबरे येथे शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच पालक यांचे ढोल ताशांच्या गजरात शाळेतील पहिल्या दिवसाचा प्रवेश महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करून विद्यार्थ्यांचे औक्षण करून वर्गामध्ये प्रवेश देण्यात आला. यावेळी एबीएम समाज प्रबोधन संस्थेच्या संचालिका शीतल गायकवाड, शाळेच्या माध्यमिकचे चेअरमन पूनम भडांगे, खराड्याचे पोलीस पाटील संतोष पडवळ, माध्यमिक मुख्याध्यापिका आशा रणखांबे, प्राथमिक मुख्याध्यापक कपिल सातपुते तसेच सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.